नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहणार आहोत, रमा ही झोपलेली असते आणि अर्थाला जाग आलेली आहे. रेवा आता रमाच्या रूममध्ये येऊन अर्थाला बघते आणि तिला घेऊन तिची कपड्यांची बॅगसुद्धा घेऊन बाहेर निघून जाते. आणि थोड्याच वेळात रमाला जाग येते. रमा आता अर्थाला शोधू लागते. तेव्हा आता ती बाहेर येते तर तिला कळतं की रेवा तर अर्थाला कुठेतरी घेऊन गेली आहे. आणि जेव्हा रमा विचारते की अर्था कुठे आहे, तर रेवा जोराजोरात हसायला लागते आणि रमाची खिल्लीसुद्धा उडवत असते. रेवाच्या हातामध्ये बास्केट असतं. ते बास्केट आता रमा बघते तर त्याच्यामध्ये बाळ नसतं. रमाला खूप मोठा धक्का बसतो. रमा तिला विचारत असते की रेवा सांग ना अर्था कुठे आहे? तर रेवाला मात्र हसायचं असतं. आणि आता इकडे रमाचं हे स्वप्न असतं. रमा झोपेतच खूप जोरात ओरडून उठते. तर अक्षय तिला म्हणतो की अगं रमा काय झालं ओरडायला? रमा म्हणते अर्था नाही आहे. अक्षय आता झोळीकडे बघतो तर अर्था मस्तपैकी गाढ झोपलेली असते. अक्षय म्हणतो की अगं रमा ते बघ अर्था तर झोपलेली आहे, तुला स्वप्न पडलं असेल. मग आता रमा अक्षयला म्हणत असते की मला ना त्या र- रेवाची खूप भीती वाटते, ती काही अर्थाला केलं तर तिने. अक्षय म्हणतो ती काहीही करणार नाही, आपलं लक्ष नाही आहे का अर्थावरती? मग रमा म्हणते की पण मला तरीही रेवा कशी वागू शकते आणि अर्थाच्या बाबतीत तर मला तिच्यावर लक्षच ठेवावं लागेल. तर अक्षय म्हणतो की आपलं लक्ष आहे ना? मग रमा म्हणते की हो, आपण आता यापुढे अलर्ट राहायचं. तर मग पुढे अजून असं बघायला मिळतं, रेवा ही तिच्या खोलीमध्ये येऊन बघत असते. तिच्या लक्षात येतं की ह्या लोकांनी माझं सामान तर इथेच ठेवलं आहे, पण ती बोलते की मला आता या सामानाची गरज नाही आहे, कारण आधीची रेवा मी कधीच मागे सोडून आली आहे. आता ही नवीन रेवा ना मुकादमांची कर्तव्यकारी असणार. मी आता जबाबदार मुकादमांची जबाबदार सून होणार. रेवा लगेचच कपाट उघडते आणि सर्व जे कपडे आहेत ते बाहेर काढून ते सर्व कपड्यामध्ये भरून ठेवते का. आणि मग ती म्हणते की आता मी मुकादमांच्या परिवारात दाखवणारच की मी किती आदर्श सून आहे ते. मी आता सर्वांचा विश्वास संपादन करणार आणि एक चांगली सून तर नक्कीच बनवून दाखवणार आहे, कदाचित रमापेक्षा पण चांगली सून, असं ती मनातल्या मनात बोलत असते. तेव्हा तिचं लक्ष त्या तिच्या लहानपणीच्या फोटोंच्या फ्रेमकडे जातं. आता ती तो फोटो काढते आणि परत हातात घेत म्हणत असते, मी आता जुन्या रेवाचा एकही अंश या घरामध्ये ठेवणार नाही, कारण जोपर्यंत जुनी रेवा जात नाही तोपर्यंत नवी रेवा ही येणारच नाही. असं म्हणत ती कपडे आणि तो फोटो दोन्ही उचलते आणि जिन्याने खाली उतरत असते. आता इकडे किचनमध्ये अक्षय काहीतरी काम करत असतो. तितक्यातच आता रेवा त्या पायरीवरून पडते. अक्षय धावतच तिकडे येतो आणि म्हणतो की वा, झाली नाटकं चालू, किती रंग बदलशील ग? रेवाला आता राग येतो. रेवा म्हणते की अक्षय किती वाईट बोलत आहेस तू मला, मला माहिती आहे तुझ्याबद्दल, तुला माझ्याबद्दल खूप राग आहे. अक्षय म्हणतो हो हो, तो आयुष्यभर राहणार आहे. तू ना रेवा फक्त आता एकच गोष्ट लक्षात ठेव, माझ्या बायकोला आणि माझी मुलगी अर्था या दोघींना जरा जरी त्रास झाला ना तर मी कुठल्याही थराला जाऊ शकतो, कुठल्याही थराला, त्यामुळे लक्षात ठेव. रेवा आता खालून आता तिच्या पायाला लागलेलं असतं तरी ती उठत उठत कशी तरी उठते आणि मग आता ती अक्षयला म्हणते की अक्षय, अरे मी तसं नाही वागणार आता, मी बदलली आहे. पण तरी आता अक्षयला मात्र खूप हसू येत असतं. अक्षय जोराजोरात हसायला लागतो आणि अक्षय म्हणतो की बिचारा माझा भाऊ अडकला रे. हे बघ रेवा, तू किती कळकळीने सांगितलंस ना तरी कोणाचाच विश्वास बसणार नाही की तू बदलली आहे ते. आणि तो हसतच रेवाला म्हणतो की कशी बाई आहेस ग तू, आधी तो अथर्व, नंतर मी आणि आता अभि. शी, लाज वाटते मला. आता फक्त एकच लक्षात ठेव, तू इथे उभी आहेस ना ते फक्त मला माझ्या भावाला त्रास द्यायचा नाही आहे म्हणून, आणि पुढे सुद्धा तू या घरामध्ये पुन्हा आली आहे म्हणून आता तू परत सर्वांना त्रास द्यायला सुरुवात करशील तर गाठ माझ्याशी आहे हं. माझ्या बायकोला जर त्रास झाला तर लक्षात ठेव रेवा काय होईल ते. तू जशी या घरामध्ये आली आहे तसं बाहेर काढायला सुद्धा मला वेळ लागणार नाही परत. जर माझ्या बायकोला त्रास झाला ना तर तुझा ह्या घरात शेवटचा, घरात नाही म्हणता येणार पण या जगातला शेवटचा दिवस असेल हे मात्र लक्षात ठेवायचं. तर दुसऱ्या दिवशी रेवा ही लवकर उठून तुळशीची पूजा करत असते. आता सीमाचं लक्ष बाहेर जातं आणि सीमा एकदम रोखून तिला बघत असते. तितक्यातच तिथे आता रमासुद्धा येते आणि देवाचं ताट घेऊन तीही तुळशीची पूजा करण्यासाठी जात असते. लगेचच सीमा तिला खुणवते. त्या दोघीही रमा रेवाला असं पाहूनच खूप त्यांना आश्चर्य वाटत असतं. त्या दोघी खूप जोराजोरात हसायला लागतात. इकडे रेवा तुळशीची पूजा करून प्रदक्षिणा घालत असते तर सीमा आणि रमा दोघी तिला हसत असतात. सीमा रमा म्हणते सीमाला की मी हे काय बघतीये आई, मला ना खूप हसायला येते. सीमा म्हणत असते का गं मला सुद्धा खूप हसू येते. रमा गं हे काय चाललंय हिचं सगळं, हा सगळा अभिनय आहे अभिनय. पुन्हा रमा हसायला लागते आणि म्हणते पदर बिदर, आणि पुन्हा सीमासुद्धा हसत असते. तितक्यातच रेवाचं लक्ष त्या दोघींकडे जातं आणि मग रेवा म्हणते, अरे रमा तू, अगं सॉरी मी ना आज तुझ्या आधीच नंबर लावला. रेवा रमाला म्हणते की पण आता माझं झालंच आहे, माझी पूजा होत आली आहे, मग तू कर. असं म्हटल्याबरोबर सीमा आणि रमा एकमेकींकडे बघतात आणि पुन्हा हसायला लागतात. तर आता थोड्याच वेळात रेवा आई आजींसाठी चहा बनवून घेऊन येते. इकडे आई आजी न्यूजपेपर वाचत बसलेले असतात. आता रेवा आई आजींना म्हणते, आई आजी चहा घेताय ना? आई आजी म्हणतात की चहा तू बनवलास का चहा? हो आई आई आजी घ्या ना चहा. आई आजी म्हणतात की मला आई आजी म्हणायचं नाही, रमा घेऊन जा हा चहा. सॉरी आई आजी, पण तुम्हाला हा चहा नाही ना आवडला तर मग तुम्ही रमाला सांगा. मग लगेचच आई आजी रमाला आवाज देत म्हणतात की रमा चहा बनव. रमा म्हणते हो आई आजी. रेवा म्हणते आई आजी नका ना वागू माझ्याशी असं, मला मान्य आहे मी तुम्हाला हर्ट केले, पण आता मी बदलली आहे, खूप ठेचा खाल्ले आहो मी, आता मी नाही वागणार आहे असं. तरी आई आजी म्हणतात की त्याच्याशी मला काहीही घेणं देणं नाही आहे, तू इतक्या जखमा दिल्या आहेस ना की तुझ्या एक कप खाणे काही पूर्ण होणार नाही आहे. अगं ती रमा ती तिने माझं मन जिंकलं इतका चांगला स्वयंपाक बनवून, आणि तू एक कप चहाने माझं मन जिंकायचा प्रयत्न करतेस का? रेवा म्हणते की मला मान्य आहे तुम्ही माझं मन जिंकणार नाही ते, पण आयाजी एक गोष्ट तर कॉमन आहे ना, आपण दोघे एकाच क्लासचे आहोत, मग आपल्या दोघींची चॉईससुद्धा सेमच आहे ना? I mean ह्या आधी तरी होत्याच ना, आत्ताचं माहिती नाही पण आता कदाचित बदलले असतील. तर आयाजी म्हणतात की मला तुझी ही वायफळ बडबड ऐकायची नाही आहे. रेवा म्हणते की आयाजी ही वायफळ बडबड नाही आहे, मी फक्त तुम्हाला माझा मुद्दा सांगते, मी खरंच प्रयत्न करते. खरंच आयाजी मी तुम्हाला प्रॉमिस करते, ज्या चुका मी आधी केल्या ना ते पुन्हा आता नाही करणार. प्लीज आयाजी हा चहा घ्या ना. आता आयाजी तिचा चहा पिऊन बघतात. आयाजींना चहा आवडतो, त्या म्हणतात not bad, निदान चार पाच महिने मुकदमांच्या घरातला आराम तुला मिळाला नाही ना, म्हणून तू चहा बनवायला शिकलीस ना.
तर किचनमधून रमा त्यांचं बोलणं ऐकून हसत असते. आई आजी पुन्हा म्हणतात की पण आता तू बदलली आहेस ना, मग त्याच्यासाठी ही अचिव्हमेंट पूर्ण नाही आहे, एक कप चहाने ती भरून निघणार नाही आहे. तर आता रेवा रमाकडे बघत असते आणि रमा ही रेवाबरोबर हसत असते. तर पुढे आता रमा ही अक्षयकडे येते, तिला ते सांगायचं असतं, पण ती खूप हसत असते. अक्षय तिला बघतो आणि म्हणतो की आता काय झालं हसायला? रमा म्हणते तुम्हाला सांगू का? आणि पुन्हा हसायला लागते. अक्षय म्हणतो आता सांगशील का? रमा म्हणते की तुम्हाला जर सांगितलं ना तुम्हालाही खूप हसायला येईल. अक्षय म्हणतो सांग ना मग पटकन. तर आता रमा म्हणत असते की तुम्हाला माहिती आहे ना रेवा कशी येते. रेवाने आज सकाळी लवकर उठून साडी घालून तुळशीची पूजा केली, तेव्हा आई आणि मी आम्ही दोघी इतकं हसलो ना. आणि त्याच्यानंतर माहिती आहे आई आजींना चहासुद्धा बनवून दिला तिने, तेव्हासुद्धा मी खूप हसली आज. मला आज कंट्रोलच होत नव्हतं आणि हसता हसताच मी इकडे पळून आली. पण अक्षयच्या चेहऱ्यावर कोणतेच हावभाव नसता. रमा म्हणते की तुम्ही का असं बघताय, तुम्हाला हसायला नाही आलं? रमा अक्षयला म्हणते की मला आयुष्यातसुद्धा वाटलं नव्हतं की रेवा असं काहीतरी करेल. अक्षय म्हणतो बघावं ते ऐकावं ते नवलच, काहीही काहीतरी आता नवीनच आता ना काढलंय तिने काहीतरी. जलसी, स्पर्धा, दुसरं काय? कोणाशी? माझ्याशी का पण? अक्षय म्हणतो हो, कारण तू अक्षय मुकादमची बायको आहेस ना, मुकादमांची सून. त्याच्यावर मग असले म्हणून काय झालं, तरीही मी तिच्यावर अधिकार नाही गाजवू शकत. आणि एक लक्षात ठेवा. रेवा म्हणते की म्हणून काय झालं, आता ती रेवा अध्यक्ष राज्याध्यक्ष नाही आहे, ती तर आता रेवा अभिषेक मुकादम म्हणले ना, हे तिने कालच बोलून दाखवलं आहे. मग आता तुम्ही तर तिचे मोठे दीर आहात ना, तुम्हाला आता तिच्याशी भाऊजेबरोबर बॉन्डिंग ठेवावं लागेल. आणि रे रमा पुन्हा हसायला लागते. तर अक्षय खूप रागाने अक्षय म्हणतो अवघड आहे सगळं, अशक्य. रमा म्हणते शक्य म्हणा शक्य. पण आता तुम्हाला एक सांगू का, रमा आता मेन मुद्द्याकडे येते आणि सिरियसली ती अक्षयला म्हणत असते आपण ना आता दोघांकडे एकमेकांकडे व्यवस्थित लक्ष द्यायला हवं आहे, सावध राहायला हवं आहे अभिषेक दादांपासून आणि रेवा दोघांपासून सुद्धा. अभिषेक दादांनी घरातून जाण्या अगोदर आणि घरातून बाहेर गेल्यावर जे काही केले ना त्याच्यावरून तर मला एवढंच म्हणायचं आहे की आपण त्यांच्यावर विश्वास ठेवायचा नाही, अजिबात विश्वास ठेवायचा नाही. आणि रेवाला तर आपण आधीपासूनच ओळखतोय, तिने अभिषेकला बरोबर तिच्या बाजूने वळवलंय, त्यामुळे आता आपल्याला सावध व्हायला हवंय. आपल्या दोघांचा थोडासा राग बाजूला ठेवून आपण अभिषेक दादांवर सुद्धा लक्ष ठेवायला हवंय, म्हणजे नकळत त्यांना कळता कामा नये हे सगळं. आणि अभिदादांसाठी सुद्धा आपल्याला त्यांना सांभाळून घ्यावं लागेल, कारण तो तुमचाच भाऊ आहे आणि असं त्यांना आपण वेगळा नाही सोडू शकत. मग आता अक्षय म्हणतो की हो बरोबर आहे, मी बोलतो अभि बरोबर. अक्षय हा अभिच्या रूममध्ये जात असतो, दरवाजा नॉक करतो, तेव्हा अभि असं मान डोलवून त्याला आतमध्ये बोलवतो. त्यानंतर अक्षय अभिनंदन म्हटल्यावर अभि म्हणतो की कशाबद्दल अभिनंदन, मी रेवाशी लग्न केलं म्हणून? पण आधीच्या गोष्टी तुला आठवतात का? कारण जेव्हा तुला रेवा आवडत होती तेव्हा तुला तिने नकार दिला होता. तुला रेवाने नकार दिला आणि म्हणून तुला नाईलाजाने रमाबरोबर लग्न करावं लागलं. म्हणून हे अभिनंदन जलसी ठर समजू की काय समजू अक्षय मी? तू मनापासून बोलतोयस का असंच बोलतोय? असं तर नाही आहे ना की तुला एखादी मुलगी आवडायची आणि मग तिने अभिबरोबर लग्न केले म्हणून तुझ्या मनात काही असेल तर आत्ताच सांगा अक्षय. अभि नीट बोल, माझ्या मनात असं काहीच नाही आहे. मी का असा विचार करू? आणि अशा घाणेरड्या गोष्टी माझ्या मनाला शिवतसुद्धा नाही. माझ्या आयुष्यात रमा असताना मी असा विचार करूच कसा काय? मी तिच्याबरोबर सुखी आहे, आनंदात आहे आणि मुळात रेवाचा आणि माझा असा कोणताही पास्ट नाही आहे की मला काही आठवेल आणि मला त्रास होईल. आणि प्लीज अभि, आधीच्या गोष्टी तू काढूच नकोस आणि आत्ता तर बिलकुलच नको, कारण तुझं लग्न झालं तिच्याबरोबर आणि आता तिच्याबद्दल मी एक शब्दसुद्धा बोलणार नाही, कारण ती तुझी बायको आहे. त्यामुळे आता हे मागचं बिलकुल काढायचं नाही. मला असं बोलून तिच्या भावना किंवा तुझ्या भावना दुखवायच्या नाही आहेत. आणि तुला फक्त एवढं सांगायचं होतं मला की आता रेवा आली आहे, तुला आधाराची गरज होती म्हणून आता तुझं लग्न पण झालं आहे. मग आता दारूपासून लांब राहा आणि प्लीज सुधारण्याचा प्रयत्न कर. पुन्हा एकदा अभिनंदन म्हणून अक्षय बाहेर निघून जातो. इकडे अभि मनातल्या मनात विचार करत असतो. अक्षय अभिनंदन तर बोलतोय पण चेहऱ्यावर मात्र वेगळेच हावभाव आहेत. मला माहीत आहे मी रेवाशी लग्न केले म्हणून याला कुठेतरी जलसी फील होते, पण याला बोलायचं वेगळे आणि याच्या मनात वेगळं काहीतरी चाललंय. मला कळत नाही का? पण सोड, मला काही करायचंच नाही आहे. मला फक्त आनंद याच गोष्टीचा आहे की आयुष्यात मी पहिल्यांदा तुला हरवलंय अक्षय. आता तू असंच खुश राहण्यात समाधान मान, कारण याच्यापुढे आता असंच होत राहणार आहे. तर मग पुढे दुसरीकडे रमा ही कपड्यांच्या घड्या करत बसलेली असते. लगेचच इथे रेवा येते आणि म्हणते की रमा, काम चाललंय का? मी पण करू का तुला मदत? आणि ती कपड्यांच्या घड्या करायला लागते. तर रमा घाईनेच ते कपडे आपल्याजवळ ओढते आणि म्हणते की हे बघ रेवा, मला दुसऱ्यांनी मला मदत केलेलं आवडत नाही आणि असंही तू इथे का आली आहेस याचं मला अजून कारण माहिती नाही आहे. त्यांचं बोलणं चालू असतानाच दुसरीकडे आयाजी त्यांच्याकडे लक्ष देऊन आहेत. ते ऐकताय की ह्या दोघींचं नक्की काय चाललंय ते. मला माझी कामं आणि कर्तव्य दुसऱ्यांनी केलेली नाही आवडत रेवा, प्लीज नको करूस तू. रेवा म्हणते की मी सर्वांना एकच गोष्ट सांगण्याचं काम करते आणि प्रयत्नसुद्धा करते की मी खरंच बदलली आहे, पण कोणाचा विश्वासच बसत नाही आहे. रमा म्हणते की विश्वास? रेवा, आता तर मला ह्या गोष्टीबद्दल काहीच बोलायचं नाही आहे. मला ह्या गोष्टीबद्दल बोलायला वेळ नाही आहे रमा. रेवा, मला खूप काम आहे असं रमा म्हणत असते. तर आता रेवा पुन्हा तिच्या हातातून कपडे खेचत म्हणते की नाही रमा, मी तुला नाही करू देणार एकटीला हे काम. रेवा म्हणत असते की रमा ऐक ना, आपण एक काम करूया का? जबाबदारी ना दोघीजणी वाटून घेऊयात. म्हणजे आता मी हे काम करते, तू ना खाली अर्थ काय करते ना ते बघ. आता ह्या दोघींचं बोलणं ऐकून आयाजी इकडे मनातल्या मनात म्हणतात की रेवा इतकी बदलली आहे, मग आता किती दिवस हे बघायला मिळणार आहे तेच मी बघते. रेवा इतकी जबाबदार आणि समजदार कशी काय झाली? बघूया आता किती दिवस हे असंच राहणार आहे. आता रेवाने सर्व कपड्यांच्या घड्या केलेल्या असतात, पण रमा मात्र आश्चर्याने तिच्याकडेच बघायला लागते. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. अभिनय बँडवाल्यांना घरी बोलवलेलं असतं आणि ते जोराजोरात बँड वाजू लागतात. घरातले सर्वजण धक्का त्यांना धक्काच बसतो. तर आयाजी म्हणतात की अभि, हे काय चाललंय? अभि म्हणतो की हे खरं तर तुम्ही करायला हवं होतं माझ्यासाठी. मी रेवाशी लग्न करून आलो पण कोणी पुढाकार घेतलाच नाही ना. अक्षय म्हणतो अभि, हे काय आता नवीन नाटक आहे? आज बँड आणला, सुद्धा दारू पिऊन धिंगाणा घालशील, आम्ही सर्व सहन करायचं का तुझं? अभि म्हणतो अच्छा, म्हणजे माझा मूड तर नव्हता, माझ्या मनात असा विचार नव्हता दारू प्यायचा, पण तू बोललाय ना मग मी आता दारू पितो. आणि खरोखर तो सर्वांसमोर दारू काढून प्यायला सुरुवात करतो. तर प्रेक्षकांनो, असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. एकही एपिसोड मिस करू नका, पाहत रहा मुरंबा. अशाच मालिकांचे अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर ऑलवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया उद्याच्या भागामध्ये.
आवाज मराठी चॅनलला सबस्क्राईब.